बघा, जवळ जात असताना तो काय करतो, चेतावणी देतो, माझ्याजवळ येऊ नका म्हणून. लक्ष कुठे बाहेर ठेवलंय? भाई तुम बहुत दिन से मेहमान आएगा तुम्हारे पास.
वही तो.
हाँ, अभी जाली लगाए तो नहीं आ रहे, किधर बैठे?
इधर इधर, यहाँ से देखो ना, इधर पीछे।
ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर मित्रांनो मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग. आणि सकाळी सकाळी आपल्याला फोन आलेला आहे. मी झोपेतच होतो, झोपेतून उठून तसंच आलो आणि यांनी सगळ्यांनी भारी लक्ष ठेवलं आहे, मारलेला नाही साप. तर यांचं सगळ्यांचं मनापासून आभार. काठी होती तरी मारला नाही, सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष ठेवलं आहे. यांनी मेन काय तुम्हाला नंतर दाखवून मी. इथं साप आता काय येत नाही, पहिलं खूप यायची इकडं. आधी आपलं हे जी पिशवी ते नंतर सेट करू, आधी साप कुठे मला बघू दे एकदा. आणि किधर बैठा बडा एक या दो एक ही. तर जो साप आहे मित्रांनो तो आहे घोण जातीचा अतिशय विषारी साप. जात असताना तो काय करतो, चेतावणी देतो. आणि थंडीचे दिवस सुरू झाले की या सापांचा मिलनाचा कालावधी सुरू होतो. त्यामुळे एका ठिकाणी एक जर दिसला तर एक समजायचं नाही, आजूबाजूला पण बघायचं नाही. तर तुम्ही एका सापावर लक्ष ठेवायला जाता आणि बाजूला दुसरा पण असायचा, तो पण बाईट करणार. गवताचा कलर या सापाचा कलर मॅच असतो चुमुक आडाचा, त्याच्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याला कळून येत नाही. तुम्ही एक बघसान जाताना जवळ आणि बाजूला दुसराच बसलेला असतो. ते खूप ॲग्रेसिव्ह असतात या दिवसामध्ये, मग बाईट होण्याचे चान्सेस खूप असतात. तर घोणच बसलेला आहे इथे एक, तर आपण त्याला काय करू, पुढं घेऊया. पुढं होल नाही ना अजिबात कुठंच आता, त्याला अडचणीतून पुढे घेऊया आणि मग त्याला आपण काय करणार आहे, रेस्क्यू करणार आहे.
नाही नाही, पुढे नाही.
पण त्याच्या अगोदर मी काय करतो, माझी बॅक सेट करतो. आता तुम्हाला मी साप दाखवतो. मेन म्हणजे इथं खूप गवत वाढलं, आवाज करायला लागला बघा. जवळ जात असताना तो काय करतो, चेतावणी देतो, माझ्याजवळ येऊ नका म्हणून. अडचणच खूप खूप येते मित्रांनो. तो सांगत होता माझ्याजवळ येऊ नका आणि पकडल्यानंतर चेतावणी देतोय. आता माझ्यापासून तुम्हाला धोका आहे. चिडलेला आहे तो आणि खूप अशी मोठी साईज आहे. ही साप बाईट करतो बघा.
तर हे जंगल नाही मित्रांनो, गवत वाढलेलं आहे आणि घराच्या बाजूला आहे आणि ह्यांनी जाळी पूर्णपणे लावलेली नाही, ती पण मी दाखवणार तुम्हाला. सापाला जायला चान्स नसतो, इथं खूप साप निघायचे त्याच्यामुळं. हा एक घोण जातीचा खूप असा मोठा भयंकर विषारी
सद्दाम
अजगर नाही, अजगराचे पिल्लू नाही,
निकल जल्दी फोटो।
अजगर नाही, अजगराचे पिल्लू नाही. घोण जातीचा अतिशय विषारी साप, त्रिकोणी आकाराचं डोकं मोठं, पूर्णपणे पिवळसर, मधून तोंडापासून तर शेपटीपर्यंत शंकरपाळीसारखी डिझाईन आणि साईडने गोल गोल धब्बे. आता आतमध्ये जाताना तुम्हाला दिसेल ते गोल गोल धब्बे कशा पद्धतीने असतात. तर याला आपण काय करू, पॅक करून घेऊया.
ना मैं जब आपको कॉल करने इधर आता ना मुझे दिखता ही। सही में जब फोन करने आया तो मैं देखा लंबा।
मतलब फोन करने आए थे आप?
हाँ, इस साइड में फोन करने आया था, टावर नहीं पकड़ता था, इस साइड में आया था मैं।
अच्छा, तो इसके वजह से किधर किधर था पहले?
अब इसको ये चीज देखा मेरे को, वो सामने जब गोनी रखा ना, ये गोनी के पास ही।
मतलब बाहर आया था
हाँ
वो, मेरे को लगता है चुपके से गेट में से आया होगा अंदर.
हो सकता है।
अभी जगह नाही ना. तर हे बाजूला काय केलंय, साप नाही म्हणून डबल जाळी लावलेली साप येतात, पण आतमध्ये आल्यानंतर त्यांना चान्स नसतो बाहेर जायला. आणि इथं फिरत असतात कुत्रे सगळे, बाकीचे एवढे लोक फिरत असतात, त्याच्यामुळे आपल्याला साप हा रेस्क्यू करायलाच लागतो मित्रांनो. भयंकर डेंजर
तो स्टिक किधर साइड
साप बघू लांब
जास्ती बोलत होते
हे जवळजवळ आपण.